नमस्कार सर्वांना, माझ्या गोड मित्रमैत्रिणींना.
वातावरण. ई पाऊस येत आहे का?
तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे.
पाणी येत आहे ना. चल चल चल, पाणी येत आहे, चल.
तर आता सायंकाळचा टाईम झालेलाच आहे, साडेचार वाजलेले आहे. तर बघू शकता आभाळ आलेला आहे खूप असं, म्हणजे बारीक बारीक पाणी सुरू आहे.
पाऊस येत आहे, चल लवकर वे.
तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल चॅनलवरती ते चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर बघू शकता आता बाहेर कपडे आहेत, तर बाहेरचे पण कपडे आता पूर्ण काढून घेणार आहे मी.
ई पाणी असं वातावरण मस्त, तुळशीचं झाड.
तर शेवटपर्यंत बघत जा व्हिडिओ.
चल, पाणी येत आहे. ई नको करू, मी कपडे काढतोय, कपडे काढून येत आहे. ये.
बाहेर खूप असं आभाळ आलेलं आहे आणि बारीक बारीक पाऊस पण सुरू आहे. तर मग बाहेरचे पूर्ण कपडे काढून घेतले आणि आतमध्ये आणलेली आहे. तर आता कपडे तर वाळलेले आहे नाही, नरमच आहे. तर तरी पण लवकर कपडे धुतले तरी काही वाळत नाही. आणि कसं पावसाळ्यात जास्त काही ऊन निघत नाही, निघली तर खूप निघते, नाही तर निघत पण नाही ऊन. तर आता दोरीवरचे पूर्ण कपडे आता वाळू टाकून घेते मी. आणि राम बाहेर दरवाजामध्ये बसलेला आहे, पाऊस बघत आहे, बारीक बारीक पाऊस येत आहे. तर दोघे ब-, बहीण भाऊ आणि जेवण वगैरे वाहत असेल दोघं बहीण भावाचा. कसं हे झोपले होते तर मग कसं जेवण राहून जाते त्यांचा. तर नाहीतर दुपारला दोन अडीच वाजता जेवण होऊन जाते, पण आता चार साडेचार वाजलेच आहे, जेवण वाहतच आहे. तर मग आता यांच्यासाठी पिंगर तळून द्यावा म्हणली, पाऊस पण येऊन राहिलेला आहे आणि गरम गरम पिंगर मग छान लागतात पावसाळ्याचे खायला. आणि शुक्रवारचा बाजार असल्यामुळे त्यांनी बाजारातूनच घेतलेला होता पिंगर. तर आता तळून घेते मी, जेवणासोबत खायला बरं होते पिंगर. आणि रामला पण खूप आवडते पिंगर. दोघे बहीण भाऊ मस्त बसलेले आहेत. आता तळून घेते मी पूर्ण. माझ्या मित्रमैत्रिणींना अशी विनंती करते की पूर्ण माझे व्हिडिओ बघायच्या शेवटपर्यंत. कसं आम्हाला पण व्हिडिओ एडिटिंग करायला खूप असं म्हणजे वेळ लागते, मुलं सांभाळून सर्व एडिटिंग करणं खूप म्हणजे सोपं नसते, ते पण कठीणच असते. सर्व कामं वगैरे सर्व करून मी एडिटिंग करते. तर पूर्ण व्हिडिओ बघायच्या शेवटपर्यंत स्किप न ब-, करता, जेणेकरून आम्हाला पण चांगलं वाटेल की पूर्ण व्हिडिओ बघता म्हणून. तर आता इथे पिंगर पूर्ण तळून झालेले आहेत.
तर बघू शकता पाऊस पण येऊन राहिलेला आहे आणि गरम गरम पिंगर कोणाला पाहिजे? रामले पाहिजे का पिंगर? आणि भांडे घासून ठेवले. गरम आहे, गरम आहे, हात नाही लावून लाजते, गरम आहे. थांब घे. रामले पिंगर खूप आवडते. आणि दुपारचं जेवण आता सायंकाळी होऊन राहिलेलं आहे, कारण की ना देईनच नाही हं. तर दुपारचं जेवण आता सायंकाळी होत आहे, साडेचार वाजलेलेच आहेत. तर कसे गुड्डन झोपली होती तर काही मी पण जेवण काही केली नाही.
तर इथे चवळीची शेंगाची भाजी, भात, पोळ्या आहेत. पोळ्या दोन ठेवल्या आहेत, पण ते नाही खात, आता भातच खाऊन घेते. आणि गरमागरम पिंगर, पाणी येऊन राहिले तर गरमागरम पिंगर हो ना राम? म्हणजे रामले आवडते पिंगर हो ना राम? या तुम्ही पण पिंगर खायला. कालच म्हणजे बाजार होता शुक्रवारचा, तर मग यांनी बाजारातून घेतलेले होते कच्चे पिंगर, तर तळून घेतली मी खाण्यासाठी. आणि भांडे घास. अ मम्मा का पाहिजे मम्माले? मम्मीले का पाहिजे मग? तरी जेवण करून घेते. तर पिंगर खाते. हम्म. मग डबे इकडं तिकडं, दरवाजा लावला, लाईट सुरू आहे. तर आमचं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे आणि जेवण झाल्यावर पाऊस पण गेलेला आहे, तरी पण हलका हलका बारीक बारीक येत आहे पाऊस. पिंगर खाऊन वाचे दोघं बिन भात मस्त पिंगर खाऊन राहिले, त्याची मजाच आहे. ज्या दिवशी पिंगर राहिले त्या दिवशी मजा राहिली. आता हसून राहिला राम बसल्याने. इथून पूर्ण झाडायचे, आता पूर्ण झाडून घेते मी. आणि गरमी तर खूपच होत आहे, खूपच गरमी होऊन राहिली. चांगले ना मस्ती असं राहते, जंप करणार मग पडत जाते आणि रडत जाते. भांडे तर भा भांडे भांडे लावून घेते रॅकमध्ये आणि कपडे इथे वाळू टाकलेले आहे इथे दिसत असं.
तर इथे बघू शकता पाऊस पण गेलेलाच आहे, तरी पण बारीक बारीक थोडा सुरूच आहे पाऊस. तर आता इथं कसं कचरा जमा होते, पाला पाचोळा सर्व इथे पूर्ण वारा धुवून आणि पावसाचे पूर्ण जमा होऊन जाते इथे पाला. तर इथून आता मी झाडून घेते. असं दिवसातून एक दोन वेळा नाही दोन तीन वेळा होऊनच जाते, सकाळ दुपार नाही तर सायंकाळ. दुपारला तर तेवढं होत नाही, पण सायंकाळ आणि सकाळला तर जास्तच होते जमा पाला, सीताफळाचा पाला इथे जास्तच होते. तर इथं पूर्ण झाडत होती जागा मी पाला घेऊन. तर इथं नाही का कसं गड्डा जमा होत राहते, तर मग इथं पाणी जमा होते. पाऊस जर आला तर इथं पाणी खूप जमा झालेलं आहे, म्हणून मी इथून झाडून घेणार आहे. तर इथून पूर्ण आता झाडून घेते आणि बाहेर काढून घेते तो पाणी त्या गड्ड्यातला. तर कसं गड्डा की असं पाणी साचला तर भीती वाटते ना पडायची, कसं लहान मुलं असल्यामुळे. आणि राम आणि आरोही इकडे येतच राहते. कसे आरोही तर जास्त येते, पण राम कसं आपण जर बाहेर इकडे आला तर राम आपल्या मागे मागे येते, तर रांगत रांगत येऊन जाते. तर इथं पाणी साचलेलं राहते, तर मग ओलागीन होते आणि प पायगीन घसराची भीती वाटते. तर इथून मी झाडून घेतलेली आहे आणि पायऱ्यावरून पाला घेऊन झडलेला होता, ते इथून पण झाडून घेतली पायऱ्यावरून. तर मग कसं झाडत राहिलं तेवढा कचरा काही जमा होत नाही. तर इथून झाडून झालेलीच आहे माझे.
बारीक बारीक पाऊस येत आता बघू शकता. तर हिरवा हिरवा झाला आहे.
तर इकडे बघू शकता बाहेरून पूर्ण अंगण झाडून वगैरे सर्व झालेलं आहे आणि आता आतमध्ये आलेली आहे. तर मी दुपारलाच भांडे घासून ठेवलेली होती आणि भांडे पण वाळलेले आहेत. आता पूर्ण भांडे मी रॅकमध्ये लावून घेणार आहे. त्यानंतर मग दिवाण पण व्यवस्थित करायचं आहे आणि झाडू पण मारायचं आहे आतमध्ये. मी बाहेरची झाडलेली होती कारण की पाऊस येत होता, तर पूर्ण पाला वगैरे पूर्ण म्हणजे झडलेला होता, तर अगोदर बाहेर ते झाडून घेतली. आता मी आतमधले म्हणजे झाडून घेणार आहे. त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी सुरू होते. मग हे काम झाल्यानंतर तर हा व्हिडिओ आहे शनिवारचा, तर मी अपलोड करणार आहे सोमवारला, तर प्लीज समजून घेत जा. कधी कसं कधी म्हणजे कसं नेटवर्क इश्यू असल्यामुळे अपलोड पण होत नाही, म्हणून मी आज थोडा लेटच अपलोड करणार आहे सोमवारला, तर प्लीज समजून घेत जा. तर आता इथे रॅकमध्ये पूर्ण भांडे आता लावून झालेलेच आहेत आणि रॅक गॅसवरचे जे आहेत ते घासून घेतलेले आणि त्याला पण आता लावून घेतलेले आहे. तर मी सकाळलाच गादीची बेडशीट धुवून घेतलेली होती, ते पण आता म्हणजे कसं रात्रीला गादी त्याच्यामध्ये टाकणार आहोत बेडशीटमध्ये, तर एकट्यानं काही जमणार नाही. तर मग जेव्हा आरोहीचे पप्पा येणार आहेत तेव्हा ते सोबत आम्ही मिळून टाकणार आहोत. तर तर इथे आहे रात्र झालेली आहे आणि बेडशीटमध्ये गादी टाकून झालेली आहे, जेवणही झालेलं आहे आमच्याने आणि राम पण राहून नाही राहिलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.